नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. मित्रांनो, भारतीय हवाई दलामध्ये अग्निवीर पदांची भरती आलेली आहे. पद अग्निवीर वायू इनटेक. पात्रता पुरुषांसाठी उंची एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, छाती सत्याहत्तर सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर फुगवणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर उंची. वय एक जानेवारी दोन हजार पाच ते जुलै दोन हजार आठ यांच्या दरम्यान जन्म झालेला असावा. नोकरी ठिकाण संपूर्ण भारतामध्ये राहणार आहे. फी ही पाचशे पन्नास रुपये प्लस जी एस टी असणार आहे. शेवटची तारीख ही सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तसेच शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण पन्नास टक्के गुणासह असणे गरजेचे आहे. परीक्षा ही बावीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर होईल. तसेच विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर ह्या फॉर्मला भरून घ्यावा घ्यावे व भारतीय वायुसेनेमध्ये नोकरी करण्याची संधी आपणास उपलब्ध झाली आहे, तिचा फायदा घ्यावा. धन्यवाद.